मी सर्व सिन्नरच्या नागरिकांना विनंती करतो की नगरपालिकेची निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार तीसच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच महाविकास आघाडीचे सर्व उमेदवारांचा प्रचारार्थ उद्या संध्याकाळी सहा वाजता अजिंक्यतारा हॉटेल, सरदवाडी रोड येथे नितीन बानगुडे पाटील यांची जाहीर सभा होणार आहे. आणि त्याचबरोबर शहरातील सर्वच उमेदवार महाविकास आघाडीचे हे तिथं उपस्थित राहून आपले विचार मांडणार आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री प्रमोद चोथवे आणि सर्वच उमेदवार उपस्थित असतील. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की उद्या संध्याकाळी सहा वाजता अजिंक्यतारा हॉटेलजवळ सरदवाडी रोड येथे सभेसाठी उपस्थित राहावे, ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.